नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती करताना आपल्याला अनेक अडचणी येते त्यामध्ये पावसाच्या असू द्या किंवा आळी असू द्या, प्रत्येक पिकावर आजकाल आळी यायला लागली या. परत ना काय खुरपण्याला बायका मिळत नाही त्या, मग ती फवारणी हे असलं चालूच आहे आपलं. आमची बाग आता कळीत आहे सध्याला, आम्ही भरपूर फवारा घेतलं पण काय थ्रिप्स काय आटोक्यात एवढं ये नाही, म्हणून आम्ही आज ही ओरिजिनल औषध आणलं आहे, बेनिवा म्हणून आहे. हे औषध एकदम ओरिजिनल आहे थ्रिप्ससाठी. थ्रिप्स आत ही एक जरी हात घेतला ना ह्याचा का फवारा एकदम क्लिअर, म्हणजे आपली कळी एकदम क्लिअर काचासारखी येते आणि परत ना फळ पण काचासारखंच राहतं. त्यासाठी ही फवारा आम्ही घेतला आहे बेनिवा. आता ही मारायचं आहे. आज ऊन पण भरपूर पडलं या इथं, आज उद्या काय पाऊस येणार नाही शक्यता आहे अशी, त्यामुळं ही फवारा उन्हात एकदम फवारा मारलेला ना, उन्हात मारलेला एकदम फवारा चांगला बसतो, त्यामुळं उन्हात फवारा मारायचा. चला तर मी आता फोडते हे औषध. ही चिठ्ठी त्याची सगळी माहिती औषधाची असते या चिठ्ठीमध्ये. आम्ही ह्याच्या आधी 2-3 वेळा म्हणजे आम्ही जसं बाग धरतो तसं ही एक हात घेतोच ह्याचा, त्यामुळं आम्हाला चिठ्ठी वाचायची काही गरज नाही. जे कोण पहिल्यांदा मारताय ना औषध त्याने चिठ्ठी वाचायची, कसं काय किती लिटरला किती वापरायचं हे सगळं त्यात असतंय. स्क्रूड्रायव्हर बेनी औषध टाकायच्या आधी स्टिकर टाकते, कारण पाऊस एखादा आला चरंगाट ही तरी ही होणी म्हणून स्टिकर टाकते या. पावसाळ्याच्या दिवसात स्टिकर टाकणं महत्वाचं आहे. PH वगैरे ह्याने एकदम व्यवस्थित होतो, pH balance होतो. संपलं ह्यातलं औषध. कसं आहे, पावसाळ्याच्या दिवसात फवारणी जास्त घ्यायला लागते, फवारणी जास्त करायला लागते. त्या पाऊस पडला म्हणलं फवारणी एक तरी घ्यावंच लागते.
घट्ट झालं एकदम औषध. ही 2-2.5 हजाराची बाटली आहे, पण ह्यानं क्लिअरच होणार कळी. आता ही हलवून एकदम व्यवस्थित सगळं मिक्स होऊ द्यायचं औषध जरा जरा वेळ, आणि मग आपली इंजन चालू करायचं आणि फवारा मारायला चालू करायचं. ही काय पावडरीचं औषध नाही, त्यामुळे लगेच मिक्स होऊन जाते. ते खाली.
नाही बाई, मला जमत नाही अहो.
मार मार फवारा मार. अंगावर येतोय का?
हा, वारा इकडे.
वार असल्यामुळे ग पाऊस बंद झाला आणि वारं चालू झाले. मुंबई पुण्याला पाऊस चालू झाला, कोकणात त्या आपल्याला नुसतं वारा आता आहे ना. किती महिना?
असं काही महिनाभर आलं तरी चालतंय. वारं पाऊस पडलाय जरा मापात.
होय.
हा, पिकापुरता डाळिंबी पुरता पडलाय, परत येणार पूर आला तर.
हा. दोन्ही वेळा संकट घेऊन चल, म्हणजे येताना गपचिप पटक्यान महाग घरी
हा.
आहे ना.
बरोबर म्हणताय माहितीये मला. वाऱ्यानं काय सुच नाही, वाऱ्यानं सुच नाही मला फवारा मार.
हा होय.
वारा येतोय लय, तोंडा येतोय, तोंडाला बांधलं पण नाही आज, म्हणून असं पुढे घेते की जरा.
बर बर बर.
काय पण त्याला बा फवारा चालू. मोठी लई झाड आहे त्यामुळे असं मारायला लागतंय वर बघून. काय
कुजवा
काय वे
बरा झाला पाऊस बंद, नाही तर कुजव्याला लय गेले की गेले सेटिंगवर.
येल काढा, येल येलवर चालला. चला मारू केलाय, माराय फवारा माराय चालू. मला काय सुचना, वारा इथलेला आहे त्यामुळे फवारा अंगावर. आता पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत नमस्कार.